वाडा पालघर जिल्ह्यातील तालुका वाडा येथील वाडा आगारानं नवीन विक्रम करून आधुनिक तंत्रज्ञानाची बस विकसित केलेली आहे. आगारानं जुगाड लावत मागील काचेला चक्क प्लास्टिक लावून ऐन दिवाळीच्या सणात प्रवासी घेऊन चालवलेली आहे. महाराष्ट्र शा राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी प्रवास सुकर व्हावा म्हणून नुकतीच टेस्ला घेतलेली आहे. मात्र वाडा आगाराची बस बघता प्रवाशांच्या जीवाशी खेळलं जात आहे. लालपरी म्हणजे गरिबाची रथ संजीवनी ओळखली जाणारी एस टीची अवस्था अशी असेल तर जिथे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकसित देश घडवण्याचा निर्धार केला असताना आपल्या देशात अशा प्रकारे विकास होत असेल तर देश विकसित होईल का, असा मोठा प्रश्न सामान्य नागरिकांसमोर एक गुंतवणुकीचं कोडं भारत देशाच्या व महाराष्ट्र राज्याच्या जनतेसमोर पडलंय. पालघर जिल्हा हा बहुल आदिवासी जिल्हा आहे व विक्रमगड लोकसभेला खासदार माननीय डॉक्टर सावरासाहेब व विक्रमगड विधानसभेला आमदार हरिश्चंद्र भोये साहेब सारखे अभ्यासू नेते लाभलेले असताना वाडा विक्रमगड तालुका व तालुक्यातील गावपाडे विकासाच्या दिशेनं चालले आहेत का, असे अनेक प्रश्न मोडकळीस आलेली बस नागरिकांसमोर ठेवत आहे. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी जितेंद्र माढा, विक्रमगड.